नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील जुना एस टी स्टँड परिसरात विनापरवाना रविवारी पहाटे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. विनापरवाना पुतळा असल्याने पुतळा काढावा लागेल अशी प्रशासनाने भूमिका घेतली. तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत असल्याने पुतळा आता काढू देणार नाही अशी आक्रमक भूमिका शिवभक्तांनी घेतल्याने गावात तणावपूर्ण शांतता होती. पट्टणकोडोली हे गाव कोल्हापूर जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून ओळखले जात असल्याने कोणत्याही महापुरुषाचा पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाही, तरीही शिवभक्तांनी गुढीपाडवा मुहूर्त साधून जुना एस टी स्टँड ते सार्वजनिक ठिकाणी पुतळा उभारला आहे. आता हा पुतळा हलवू देणार नाही म्हणत शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, सरपंच अमोल बांदार, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव जाधव, विठ्ठल रामण्णा व कार्यकर्ते पहाटे पाच वाजल्यापासून ठाण मांडून होते. या ठिकाणी हुपरी पोलीस स्टेशन व कोल्हापूर जिल्हा राज्य राखीव पोलीस दल तैनात करण्यात आले होते. दरम्यान इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मोसमी चौगले यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर पुतळ्याची पाहणी केली व ग्रामपंचायत पदाधिकारी आणि शिवसैनिक यांच्यासोबत बोलणी करून ग्रामपंचायतीने या पुतळ्याची रीतसर परवानगी घेऊन त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी घ्यावी असा मध्यमार्ग काढला व ग्रामपंचायतीच्या लेखी पत्रानंतर पुतळा कायम ठेवण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा केला. यावेळी इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मोसमी चौगले बेर्डे, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, हातकणंगलेच्या बीबीओ शबाना मोकाशी, हुपरी पोलीस स्टेशनचे P I N R Chaukhande, P S I Prasad Kolpe, Raosaheb Hazare, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सागर येडगे, ग्रामविकास अधिकारी तुकाराम हनुमंते, गाव कामगार तलाठी रविशंकर राजगीरवाड, अभिजित पाटील उपस्थित होते. एस बी मराठी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
तालुका हातकणंगले या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौकामध्ये आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. रात्रभर कार्यकर्ते राबून या ठिकाणी ही मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. मी पोलीस प्रशासन आणि प्रशासनाला एक विनंती करतोय की पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या परवाने असतील, रिसर परवाने असतील ते घेतले जाईल. पी डब्ल्यू डीला कोणता अडथळा नाही, गावाला कोणता अडथळा नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे, परंतु पोलीस प्रशासनानं आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं हा दबाव आम्ही जुगारू. आम्ही कोणत्याही परिस्थितीत ऐकणार नाही.
पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की माझ्या विभागाचा माझ्या विभागामध्ये हा प्रकार चालू देणार नाही. यांच्या विभागामध्ये मटका जोरात चालू आहे, हातभट्टी चालू आहे, गांजाची विक्री चालू आहे, यांच्या विभागामध्ये हे चालतंय. पण जे आमचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा यांना चालत नाही, ही अत्यंत दुर्दैव दुर्दैवाची बाब आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा बसवलेला आहे. सर्व पट्टणकोडोलीतले सरपंच, ग्रामपंचायतची बॉडी पूर्णपणे याला सपोर्टेड आहे आणि निश्चितपणानं हा चांगला पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये दबावाला बळी पडणार नाही, ही आमची भूमिका आहे या ठिकाणी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.